सिन्नर तालुक्यातील पंचाळे येथे वारकऱ्यांचा महाकुंभ भरला होता. अखंड हरिनामाचा जागर होता. जवळपास पन्नास लाख भाविकांनी या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवली. विश्वविक्रम स्थापित केलेल्या या सप्ताह सोहळ्यात हरिनामाचा अठण अखंड जागर चालू होता. संपूर्ण कालावधीत पन्नास लाख भाविकांनी या ठिकाणी हजेरी लावली. सरलाबेट गोदावरी धाम येथील संत गुरु गंगा गंगागिरी महाराज संस्थांच्या वतीने यंदाच्या एकशे सत्तराव्या फिरत्या नारळी सप्ताहाचे आयोजन सिन्नर तालुक्यातील पंचाळे येथे करण्यात आले होते. दरम्यान या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी आमटी तसेच बाजरीच्या भाकरी यांचा महाप्रसाद बनवलेला जात होता दररोज. आणि याचे वैशिष्ट्य म्हणजे ही जी आमटी आहे, ही आमटी टँकरभर बनवली जायची आणि हा जो महाप्रसाद घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी होत असे. दररोज दहा लाख भाविक या ठिकाणी आमटी व बाजरीच्या भाकरींचा प्रसाद घेत असत. तसेच रामगिरी महाराजांच्या प्रवचनाचा देखील लाभ घेत असत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील शेवटच्या दिवशी या ठिकाणी हजेरी लावली. टँकरने या ठिकाणी ही आमटी भाविकांना वाटप करण्यात येत होती. आपण हे आमटी बनवण्याचे जे दृश्य आहे हे सर्व NASHIK JANMATवर बघत आहोत. एकशे सत्याहत्तर वर्षापासून दिवसेंदिवस या अखंड हरिनाम सप्त्याची व्याप्ती व अन्नदान हे नेहमी वाढत गेलं आणि परिसरातील जे भाविक असतात ते भाविक, नागरिक, सर्व महिला मंडळ आपल्या प्रत्येक गावातून ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टर भरून भाकरी या अखंड हरिनाम सप्त्याच्या ठिकाणी पोचवत असतात. आणि अतिशय स्वादिष्ट अशी ही आमटी आणि बाजरीची भाकर आणि मिरचीचा ठेचा याचा हा महाप्रसाद इतका सुंदर असतो की वरून परमेश्वर जर का बघत असतील तर त्यांना देखील मोह वाटत असेल. बघा, टँकरच्या पाण्याने ही पाणी टाकले जातं आहे आणि ही सुगंध आमटी, स्वादिष्ट आमटी बनवली जात आहे. आणि किती भट्ट्या आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. त्याचप्रमाणे शेवटच्या दिवशी बुंदीचा देखील महाप्रसाद बनवला जातो.
ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टर या ठिकाणी हा महाप्रसाद असतो. एकूणच ही जी आमटी बनवण्याची पद्धत जी आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतो. रामगिरी महाराज सरलाबेट हे या अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन करत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व जे महाप्रसाद असतो हा होत असतो. दरवर्षी या सप्त्याचे नारळ घेण्यासाठी पंचक्रोशीतील तसेच जिल्ह्यातील, तालुक्यातील अनेक भाविक आपल्याकडे नारळ कसे मिळेल यासाठी वाट बघत असतात. दररोज येणाऱ्या भाविकांसाठी मोठी व्यवस्था या ठिकाणी केलेली असते. ही बघा टँकर आणि या टँकरमधून या पाईपलाईनद्वारे ही आमटी या पातेल्यात घेतल्या जाते आणि नंतर या आमटीचं भाविकांना वाटप होतं. हे सर्व दृश्य आपण NASHIK JANMATवर बघत आहोत. आम्ही देखील दरवर्षी या सप्त्याला, अखंड हरिनाम सप्त्याला जाण्याचा प्रयत्न करतो आणि या महाप्रसादाचा आनंद घेत असतो.